श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. ज्यावेळेस आपण स्वामी सेवा करत असतो किंवा कुठल्याही देवाची सेवा करत असतो ना, त्यावेळेस कधी कधी आपल्याला खूप झोप येते किंवा जांभया यायला लागतात किंवा मनात खूप निगेटिव्ह विचार वगैरे यायला लागतात. तर असं का होतं, आपल्याला झोप का येते, जांभई का येते, त्याचा अर्थ काय, मग अशा वेळेस आपण आपली स्वामी सेवा थांबवायची का किंवा मग त्यावर उपाय काय करायचा, याविषयीचा आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की मिळेल. झोप येणं, जांभई येणं किंवा मग नकारात्मक विचार येणं यासोबत अजून एक कारण आहे की डोळ्यातनं अश्रू येणं. तर डोळ्यातनं पाणी काय येते, तर पाणी काय येतं त्याचा तुम्हाला एक कारण सांगते. कधी कधी आपण एकदम मनापासून भक्ती करत असतो बघा, एखादं स्वामी चरित्र वाचायला घेतलं ना, कधी कधी आपण पूर्ण त्यात उतरून जातो की हा खरंच आपल्याला त्याचा अर्थ समजतोय आणि आपण एकदम स्वामींशी कनेक्ट झालोय की आपल्याला आता आपल्या मनात दुसरे काहीच विचार नाही आहेत आणि फक्त आणि फक्त स्वामी दिसतायत. असं कधी कधी होतं, म्हणजे आपण स्वामींशी एकदम मनातनं कनेक्ट होऊन जातो. तर त्यावेळेस आपल्या डोळ्यातनं आनंदाश्रू यायला लागतात. डोळ्यातनं पाणी येणं म्हणजे आपली भक्ती ही स्वामींपर्यंत पोहोचली आहे असा त्याचा अर्थ लावायचा. त्यामुळे यामध्ये कुठलाही असा वाईट अर्थ लावायचा नाही की मग डोळ्यातनं पाणी येते मग आता थांबायचं का वगैरे, तर नाही, उलट हे चांगलंच आहे की नाही आपली भक्ती ही स्वामींपर्यंत पोहोचली. तुम्हाला माझं एक उदाहरण देते. मी लग्नाआधी ना गजानन महाराजांची सेवा करत होते, म्हणजे अजूनही करते, पण आता मी गजानन महाराजांसोबत स्वामी समर्थांची पण सेवा करते. त्या लग्नाआधी माझ्याजवळ काही स्वामी केंद्र वगैरे नव्हतं, त्यामुळे मला माहित नव्हतं स्वामी समर्थांविषयी एवढं. तर लग्नानंतर मी स्वामी समर्थांची पण सेवा सुरू केली. तर गजानन महाराजांची सेवा सुरू करत असताना ना मला खूप वाटायचं की आपण एकदा तरी शेगावला जावं, शेगावला जावं. पण जाणार कसं ना, की माझ्या घरापासून शेगाव हे जवळजवळ 7-8 तास होतं, म्हणजे बसने जरी जायचं म्हटलं तरी एक 8-9 तास तर लागणारच होते. पण अचानक योग जुळून आले, ट्रिप वगैरे निघाली आणि त्यामध्ये मी जायचं ठरवलं. मी आणि माझी आई आम्ही दोघे जायचं ठरवलं. गेलो ना तिथे, तर त्यावेळेस मी ज्यावेळेस गजानन महाराजांच्या मूर्तीकडे पाहिलं ना, तेव्हा अक्षरशः माझ्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं. कारण की प्रत्येक माणसाचं ना प्रत्येकाला माहित असतं की हा आपल्याला जायचंय पण आपल्याला जमत नाही. आणि ज्यावेळेस आपण तिथे जाऊन पोहोचतो ना आणि मूर्तीकडे पाहतो ना, त्यावेळेस खरंच डोळ्यातनं पाणी यायला लागतं. की असं मला वाटायला लागलं की खरंच महाराज समोर उभे आहेत आणि ते खरंच म्हणतायत की बापरे, तू ठरवलं होतं आणि आज तू आलीयस. मला बऱ्याच दिवसांपासून वाटत होतं की शेगावला जावं, शेगावला जावं, आणि तो योग जुळून आला आणि महाराज समोर दिसले. त्यामुळं माझ्यासाठी तो दिवस खूप महत्वाचा आहे. त्यामुळे असं बऱ्याच जणांच्या बाबतीत पण असतं बरं का, की त्यांना वाटतं शेगावला जावं, अक्कलकोटला जावं किंवा दुसऱ्या कुठल्या देवांची भक्ती करत असू त्या देवाच्या ठिकाणी जावं. पण काय होतं ना, काही आर्थिक प्रॉब्लेम असतात, परिस्थिती नसते तेवढी खर्च करण्याची, किंवा घरातले काही प्रॉब्लेम असतात, त्यामुळे आपल्याला जायला ना ते जमत नाही. आणि ज्या दिवशी योग जुळून येतो ना आणि तिथे आपण पोहोचतो ना, तो आनंद बापरे गगनात मावत नाही.
आता आपल्या मेन मुद्द्यावर येऊया. जांभई येणं, झोप येणं हे का होतं? हे पहा, जेवढी आपल्या शरीरात पॉझिटिव्हिटी असते ना तेवढीच आपल्या शरीरात निगेटिव्हिटी पण असते. तर ती निगेटिव्हिटी ना आपल्याला हळूहळू कमी करायची असते. तर त्यासाठी बरेच जण ना योग वगैरे साधना करतात. आणि ही देवपूजा करताना असं का होतं की आपल्या मनात ना असंख्य विचार येत असतात, आपलं लक्ष नसतं किंवा आपलं चित्त थारावर नसतं, त्यामुळे पण आपल्याला झोप येते किंवा जांभई येते असं होतं. आपण स्वामी सेवा करत असतो, जसं की स्वामी चरित्र वाचतो किंवा तारक मंत्र म्हणत असतो, स्वामी समर्थ नावाचा जप करत असतो. त्यावेळेस काय होतं ना की आपल्याला हळूहळू असे वाईट विचार यायला लागतात. कधी कधी एखाद्या व्यक्तीविषयी विनाकारण वाईट विचार यायला लागतात किंवा स्वामी समर्थांविषयी पण असे निगेटिव्ह विचार यायला लागतात की उगाचच काही पण, मग कुठले पण विचार, मग आता हे ऑफिसमध्ये असं झालं होतं, मग घरात असं झालं होतं, मग आपलं लक्ष लागत नाही. मग अशा वेळेस काय समजायचं की आपल्या शरीरात ही खूप निगेटिव्हिटी भरलेली आहे आणि आता आपण स्वामी सेवा करायला लागलोय, त्यामुळे ही निगेटिव्हिटी आता आपली कमी व्हायला लागली. तुम्ही जसजशी स्वामी सेवा करताल ना किंवा कुठल्याही देवाची सेवा करताल ना तस तशी तुमची निगेटिव्हिटी ही कमी होणार आहे. त्यामुळं हे चांगलंच आहे ना. यामध्ये झोप येणं, जांभई येणं हे ह्यामध्ये याचा अर्थ असा की आपली निगेटिव्हिटी कमी होते. त्यामुळं उगाचच यामध्ये वाईट अर्थ लावायचा नाहीये की आता खूप हे अशुभ आहे वगैरे, तर नाही. निगेटिव्हिटी तुमच्या शरीरातली कमी होती तर हे अशुभ कसं असेल बरं, हे तर चांगलंच आहे ना. अजून एक कारण सांगते बरं का. आपल्या मनात आहे ना अहंकारपणा असतो. आता माणूस हे म्हटल्यावर प्रत्येकामध्ये थोड्या का होईना कमी, थोड्या जास्त प्रमाणात अहंकार हा असतो. तर आपण ज्यावेळेस देवाची सेवा करत असतो किंवा स्वामी सेवा करत असतो तेव्हा त्यावेळेस आपल्याला तो अहंकारपणा दूर ठेवून मग ती सेवा करायची असते. मग ज्यावेळेस झोप येते, जांभई येते, त्यावेळेस आपण असा पण अर्थ असतो की नाही, आपल्यातला अहंकारपणा आता कमी होत चाललाय, त्यामुळे आपल्याला झोप येते, त्यामुळं ते अशुभ नाहीये. झोप येते, जांभई येते किंवा मग शिंका येत आहेत, हे लक्षण म्हणजे तुमच्या मनातली आणि शरीरातली निगेटिव्हिटी ही हळूहळू कमी होते. त्यामुळं शरीरातली निगेटिव्हिटी कमी होते म्हणजे ही तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. मग झोप येते, जांभई येते, शिंका येत आहेत, मग अशा वेळेस तुम्हाला स्वामी सेवा थांबवायची नाहीये. हे पहा, मनात असंख्य विचार येत असतात, तुम्हाला झोप येते, तुम्ही स्वामी जप करताय, तुम्हाला अचानक झोप यायला लागली, जांभई येते, मग तुम्हाला मन सांगतं की नाही बाबा आता झोप येते, आता थांबलं पाहिजे. तुमच्यात निगेटिव्हिटी येते, त्यामुळे तुमचं मन तुम्हाला स्वामी सेवा करू देणार नाही. ते तुम्हाला असंच सांगणार, बस झालं आता उठूयात, आता दुसरं काहीतरी करूयात. पण नाही, तुम्हाला अशा वेळेस तुमच्या मनाला जिंकायचंय की नाही बाबा, किती जरी मनात विचार आले ना तरीही तुम्हाला स्वामी सेवा किंवा कुठल्याही देवाची सेवा तुम्हाला थांबवायची नाहीये, तुम्हाला ती पूर्णच करायची आहे.
मन आहे म्हटलं ना, आपलं मन आहे ना हे कधीच एका जागेवर नसतं, त्याच्यामध्ये सतत विचार येत असतात. आता स्वामी चरित्रच वाचायला घेतले तर तुम्हाला लगेच वाटेल की आता झालंय, की आता अर्धा तास झालाय, आता बास झालं, आता उठावं, छानपैकी फिरून यावं, किंवा मग असं वाटत असेल की आता एखाद्या कारणासाठी तुम्ही स्वामी चरित्र वाचताय, समजा तुम्हाला नोकरी लागायची त्यासाठी तुम्हाला वाचताय, की तुमच्या मनात लगेच येईल हा असं कुठं स्वामी चरित्र वाचल्याने नोकरी लागते का, मग अशाने सगळ्यांनाच नोकऱ्या लागल्या असते, सगळेजण स्वामी चरित्रच घेऊन बसले असते, असे तुमच्या मनात अनेक विचार येतील. त्यावेळेस तुम्हाला तुमच्या मनाला हरवायचंय. हे बघा, मनात किती जरी आलं ना की हे नको करू नको करू, तुमच्यात निगेटिव्हिटी आहे त्यामुळे तुम्हाला ती कमीच करायची आहे. तुमच्यात झोप येणं, जांभई येणं म्हणजे हे तुमच्यात निगेटिव्हिटी आहे आणि ही निगेटिव्हिटी तुम्हाला ही भक्ती करू देणार नाही. त्यामुळं तुम्हाला तुमच्या मनाचं ऐकायचं नाहीये. तुम्हाला जी कुठली सेवा तुम्ही घेतली ना ती तुम्हाला पूर्णच करायची आहे. आणि तुम्ही जर मनाचं ऐकत बसला ना की नाही हे असं काय होतं का, हे असं कुठं असतं का, किंवा मग आता उठायचं वगैरे, तर तुम्ही कुठल्याच देवाची भक्ती करू शकणार नाही. तुम्ही मनाचं ऐकलं तर तुम्ही स्वामींची काय, तुम्ही कुठल्याच देवाची भक्ती करू शकणार नाहीये. त्यामुळं तुम्हाला तुमच्या मनाला हरवायचंय, तुम्हाला तुमच्या मनाला कंट्रोल करायचंय. मनातले तुमचे विचार चालूच राहणार आहेत, ते काय कधी संपणार नाहीये. हे पहा, तुम्हाला वाटेल की स्वामी सेवा करताना तुम्हाला वाटेल की छानपैकी झोपूया किंवा मग आता मस्तपैकी वेळ आहे तर मोबाईल बघूया किंवा एखादा पिक्चर पाहूया, असं तुमच्या मनात वाटेल. किंवा काय होतं ना, आपण स्वामी सेवा करायला घेतो आणि बाकीचे घरातले छानपैकी असे मोबाईलवर पाहतात, निवांत झोपतात. मग आपल्याला पण आपलं मन सांगतं की कशाला स्वामी सेवा करायची, आपण या आयुष्य एकदाच मिळतं, मग आपण पण झोपूया, आपण पण फिरायला जाऊया इकडे तिकडे. अशा वेळेस तुम्हाला तुमच्या मनालाच हरवायचे. आणि ज्यावेळेस तुम्ही स्वामी सेवा करताय किंवा कुठल्याही देवाची सेवा करताय आणि तुमच्या मनात असंख्य विचार यायला लागलेत किंवा निगेटिव्ह विचार यायला लागलेत, तर अशा वेळेस काय करायचं, तुम्ही स्वामी समर्थांच्या फोटोकडे आणि मूर्तीकडे पाहायचं स्वामी सेवा करताना, किंवा ज्या देवाची सेवा करताय त्या देवाच्या मूर्तीकडे आणि फोटोकडे पाहायचं आणि तुम्ही स्वतः म्हणायचं की हे स्वामी समर्था, माझी खूप इच्छा आहे तुमची सेवा करायची, मला हे स्वामी चरित्र सारामृत मला मनापासून वाचायचंय, पण माझ्या मनात खूप विचार येत आहेत, नको नको ते विचार येत आहेत, खूप निगेटिव्हिटी होत चालली, तर प्लीज स्वामी समर्थ माझ्या मनातनं हे निगेटिव्ह विचार घालवा, मला तुमची मनापासून सेवा करायची, माझ्याकडनं ही सेवा तुम्ही करून घ्या. आणि खूप फायदा होतो. स्वामी लगेच तुम्हाला मार्ग दाखवतात आणि लगेच तुमचं मन एका मिनिटावर तुमचं लक्ष केंद्रित होईल आणि स्वामी समर्थ तुमच्याकडनं ही सेवा करून घेतील. म्हणजे मी स्वामी समर्थांचंच म्हणत नाही, हे कुठल्याही देवाच्या बाबतीत तुम्ही असं करायचं. ज्यावेळेस विचार यायला लागतात त्यावेळेस तुम्ही त्या देवाकडे एक लक्षपूर्वक पाहायचं आणि म्हणायचं की मला तुमची सेवा करायची, पण माझं मन काय मला करू देत नाहीये, तर प्लीज तुम्ही माझ्या मनातले हे नकारात्मक विचार घालवा आणि मला माझ्याकडनं तुम्ही ही सेवा करून घ्या, असं तुम्ही देवालाच साकडं घालायचे.
झोप येणं, जांभई येणं, शिंका येणं, त्यामुळं याचा चुकीचा अर्थ काढू नका की काहीतरी अपशकून वगैरे आहे. उलट हे चांगलंच आहे की तुमच्या मनातली निगेटिव्हिटी कमी होते आणि तुम्ही स्वामींशी जोडले जाता. त्यामुळं ह्यामध्ये चुकीचा अर्थ काहीही काढू नका. आपल्याला वाटतं, बऱ्याच जणांना वाटतं की आपल्याला झोप येते म्हणजे स्वामींना माझ्याकडनं सेवा नकोय का, किंवा माझं काही पूजेमध्ये चुकतंय का, त्यामुळं असं होतंय का, तर अजिबात नाही. तुमच्या मनातली निगेटिव्हिटी कमी होते, त्यामुळे ही चांगली गोष्ट आहे. त्यामुळे कुठलाही असा अर्थ लावू नका की मला स्वामी सेवा आता करायची नाहीये किंवा मग माझी सेवा स्वामींना कबूल नाहीये का, असा कुठलाही अर्थ तुम्ही लावू नका. तुम्ही ना सुरुवातीला कुठल्याही देवाची किंवा स्वामी सेवा जरी करायला घेतली तरीही तुमचं मन हे भरकटणार आहे, तुमचं लक्ष विचलित होणारच आहे. त्यामुळं तुम्हाला मनाचं ऐकायचं नाहीये. मला असं वाटतं की सुरुवातीला 4-5 दिवस किंवा कमीत कमी 1 महिना तरी तुमचं मन हे भरकटणार आहे, तुमच्या मनात निगेटिव्ह विचार येणार आहे. आणि मग नंतर जसजशी तुम्ही सेवा करत जाताल ना तसतसे हे तुमचे विचार कमी होणार आहेत. आणि एक वेळ असा येईल ना की हे सगळे विचार तुमच्या मनात येणारच नाही, तुमच्या मनातनं निगेटिव्हिटी सगळीच निघून जाणार आहे. कारण की तुम्ही स्वामी सेवा करताना स्वामी पण पाहतायत ना, त्यांचं पण लक्ष आहे ना की अरे हिला एवढ्या अडचणी येत आहेत, एवढं हिचं लक्ष लागत नाहीये, तरी पण ही सेवा चालूच ठेवते. त्यामुळे तुम्हाला स्वामी पण मदत करणार आहे. त्यामुळे मग निगेटिव्ह विचार येत आहेत, काय झोप येते, जांभई येते, त्यावेळेस तुम्हाला थांबायचं नाहीये. कितीही मन भरकटलं तरीही तुम्हाला तुमची सेवा पूर्णच करायची आहे. अजून एक सांगते बरं का, ज्यावेळेस तुम्ही स्वामी सेवा करत असता, स्वामी समर्थांचा जप करत असता, तारक मंत्र म्हणत असता किंवा स्वामी चरित्र सारामृत वाचत असता किंवा कुठल्याही देवाची कुठलीही सेवा करत असता, काही वाचत असता, त्यावेळेस कधीही ते मनातल्या मनात वाचू नका किंवा असं पुटपटू नका. ॲटलिस्ट तुमचं तुम्हाला ऐकू येईल असं ते वाचा. आणि खूप मोठ्याने ओरडायचं नाही किंवा आपल्यामुळं दुसऱ्यांना त्रास होईल एवढ्या मोठ्या ह्याच्यात पण बोलू नका. ॲटलिस्ट तुमचं तुम्हाला ऐकू येईल ना असं तुम्ही ते म्हणा. त्यामुळं काय होतं ना, आपल्या वातावरणात आपण इथे बसलोय आणि आपण वाचतोय तर आपल्यासमोर भोवताली जे वातावरण आहे ना ते पण तुम्हाला पॉझिटिव्ह व्हायला मदत होईल. आणि तुमच्या घरातले वास्तुदोष वगैरे काही कुठले दोष असतील ते सुद्धा दूर व्हायला मदत होते. त्यामुळे मनातल्या मनात म्हणू नका, पुटपटू नका, ॲटलिस्ट तुमचं तुम्हाला ऐकू येईल एवढं तुम्ही म्हणा. जांभई येणं, झोप येणं, शिंका येणं हे काही वाईट नाहीये. तुमच्यातली नकारात्मकता दूर होऊन तुम्ही स्वामींच्या भक्तीत तल्लीन होत आहात असा त्याचा अर्थ आहे. त्यामुळे यामध्ये वाईट वाटून घेऊ नका. आपण स्वामींसाठीच आहोत या भावनेने ज्यावेळेस तुम्ही सेवा कराल ना त्यावेळेस तुमचे प्रश्न नक्की मार्गी लागतील. तर हे सांगितलेलं तुम्ही नक्की करून पहा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. हे झोप काय येते, जांभई काय येते, शिंका काय येतं, डोळ्यातनं पाणी काय येतं या संबंधित तुमच्याशी माहिती शेअर करायची होती. बऱ्याचदा आपल्याकडनं बरेचसे चुकीचे गैरसमज झालेले असतात, त्यामुळे आपल्याला लक्षात येत नाही काय करायचं होतं, काय करायचं, कसं करायचं, स्वामींची सेवा करायची का नाही. त्यामुळे हा व्हिडिओ केला तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गणगण गणात बोते. जय गजानन.